IB7 news, आवाज नव्या युगाची.
संजय गांधी श्रावण बाळ योजनेचा डीबीटी कॅम्प अकोलखेड येथे लाभार्थ्यांना आता मिळणारा जो निधी आहे, डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये मिळण्यासाठी डीबीटी कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. डिजिटल पद्धतीने डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे जातील आणि वेळेवर मिळतील. या कॅम्पसाठी बोर्डी, शिवपूर, शहापूर, पोपटखेड, अकोलखेड, अंबोडा व इतरही गावावरून स्त्री व पुरुष वर्ग यांनी याचा लाभ घेण्यासाठी लोकांनी धाव घेतली. या कॅम्पमध्ये बऱ्याच लाभार्थ्यांनी आपले स्वतःचा फायदा करून घेतला, त्यामुळे त्यांचा इतर जाणारा वेळ सुद्धा वाचला. निराधार योजनेचे लाभार्थी हे कित्येकदा तहसीलचे चक्कर मारून मारून थकून जातात, तरी त्यांना पगार वेळेवर मिळत नाही. तरी अशा डिजिटल कॅम्पचा कुठपर्यंत लाभार्थ्यांना फायदा होईल अशी एक आशंका सगळ्यांच्या मनात आहे. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती श्री पोटे साहेब, नायब तहसीलदार संजय गांधी, मंडळ अधिकारी रुपळ तसेच रतन तलाठी अकोलखेड, निलेश देवळकर तलाठी आंबोडा, के. डी. पवार तलाठी व आपले सरकार केंद्र व सीएससी चालक उपस्थित होते. IB7 news Akot, प्रतिनिधी श्याम महाजन.
आपण अकोलखेडमध्ये आहे, विठ्ठल मंदिर अकोलखेड. तहसीलदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं कॅम्प ठेवण्यात आलेला आहे. निराधार आणि संजय गांधीच्या ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्या संदर्भात साहेबांनी कॅम्प ठेवला. तर साहेब, याचा उद्देश काय आहे?
महाराष्ट्र शासनाकडून आपल्याला जे संजय गांधी श्रावण बाळाचे जे लाभार्थी आहेत, त्या लाभार्थ्यांना ऑनलाईन पेमेंट करण्यास निर्देश प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने आपण अकोट तालुक्यामध्ये जनतेला त्रास झालेला नाही पाहिजे, त्याच्या अनुषंगाने त्या त्या मंडळाचे जे आपले लाभार्थी आहेत संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे, त्या लाभार्थ्यांना त्रास न होता त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीद्वारे पैसे जमा झाले पाहिजे या उद्देशाने आणि त्यांना तहसील कार्यालयात येण्याचा येरझारा पडू नये या दृष्टिकोनातून इथे आपण हा कॅम्प आयोजित केला आहे. या कॅम्पमध्ये हा आता सातवा कॅम्प आहे जवळजवळ. प्रत्येक तालुक्यामध्ये मुख्यालयाच्या ठिकाणी आपण हा कॅम्पचे आयोजन केलेले आहे. तर या कॅम्पद्वारे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीद्वारे शासनाचे पैसे जमा होते आणि त्याच्यामध्ये त्याला आधार कार्डला त्याचे बँक खाते, त्याच्यानंतर त्याचा मोबाईल नंबर अटॅच केला म्हणजे त्याचं डीबीटीचं खातं कंप्लीट होऊन जाईल आणि त्याला बँकेमध्ये जाऊन त्याचे डायरेक्ट पैसे काढता येतील. या योजनेमुळे जे याला हेलपाटे घ्यायचे काम पडत होतं लाभार्थ्यांना, ते आता पडणार नाही आणि लाडक्या बहिणी योजनेप्रमाणेच या योजनेला आणि PM किसान योजनेप्रमाणे एका लिंकवर ज्याप्रमाणे शासनाच्या ज्या योजनाचे पैसे जातात, त्याचप्रमाणे या योजनाचे सुद्धा पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
युगाची.